उन्हाळा आला की रसाळ फळं खाण्याची मजा काही औरच असते आणि याच दिवसात लोक कलिंगड आणि खरबूज खाणं जास्त पसंत करतात. पण तुमच्या weight lossच्या जर्नीमध्ये यापैकी कोणतं फळ वजन कमी करण्यासाठी बेस्ट आहे हेच जाणून घेऊया या व्हिडिओमधून. एक फळ ज्यामध्ये भरपूर पाणी आणि कमी कॅलरीज आहेत, तर दुसरं पोषण मूल्यांनी भरलेलं आहे. असे हे खरबूज आणि कलिंगड ही दोन्ही रसाळ फळं उन्हाळ्यात फार मोठ्या प्रमाणावर विकली जातात. या दोन्ही फळात 99% पाणीच असतं. ही दोन्ही फळं डिहायड्रेशन होऊ नये यासाठी फायदेशीर तर असतात, पण सोबतच वजन कमी करण्यासाठी देखील ही फळं खाल्ली जातात. वजन कमी करण्यासाठी नेमकं या दोन्ही फळांपैकी कोणतं फळ खावं असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर लक्षात घ्या, खरबूजच्या तुलनेत कलिंगडमध्ये कॅलरीज या फार कमी असतात. एकूण 100 ग्रॅम कलिंगडमध्ये 30 इतक्या कॅलरीज असतात, तर तेच 100 ग्रॅम खरबूजमध्ये 34 इतक्या कॅलरीज असतात. यासाठी कॅलरीजच्या दृष्टिकोनातून विचार करायचा झाल्यास वजन कमी करण्यासाठी कलिंगड खाणं अधिक फायदेशीर ठरतं. कलिंगड आपलं पोट भरून टाकतं आणि वारंवार भूक लागत नाही. यात लायकोपिन असतं जे फॅट बर्न करण्यास मदत करतं. सोबतच हृदयासाठी सुद्धा हे फायदेशीर आहे. वजन कमी करण्यासाठी कलिंगड आणि खरबूज दोन्ही फळं खावीत, परंतु त्यातही कलिंगड खाणं अधिक फायदेशीर ठरतं. तर तुम्ही म्हणाल मग खरबूज खाणं वाईट आहे का? तर अजिबात नाही. खरबूज देखील आरोग्यासाठी फायदेशीर आहे. त्यात भरपूर फायबर, विटॅमिन्स आणि मिनरल्स असतात. खरबूज खाल्ल्यानं आपलं पचन सुधारतं, बद्धकोष्ठता टाळता येते आणि नैसर्गिक स्वीटनर म्हणून साखरेची क्रेविंग कमी होते. परंतु वजन कमी करण्याच्या दृष्टीने बोलायचं झालं तर खरबूज हे जास्त कॅलरीजसह येतं आणि जलद हायड्रेशनसाठी कलिंगडा इतकं प्रभावी नाहीये. त्याला आपण वजन कमी करण्याच्या दृष्टिकोनातून थोडं सेकंडरी ऑप्शन ठेवू शकतो, हा इतकाच फरक आहे. जर तुम्हाला हायड्रेशन आणि वजन नियंत्रणात ठेवायचं असेल तर कलिंगड अधिक फायदेशीर ठरू शकतं, तर दुसरीकडे शरीराला पोषण आणि ऊर्जा मिळवण्यासाठी खरबूज एक उत्तम पर्याय आहे. तर गरजेनुसार दोन्ही फळांचा आहारात समावेश करणं योग्य ठरेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच काही हेल्थ रिलेटेड नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी lokmat sakhiला नक्की फॉलो करा.